अंबरनाथमध्ये एकोणीस जानेवारी रोजी AMBERNATH मुस्लिम समाजाची निवडणूक होणार असून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडावी तसंच वक्फ बोर्डच्या नियमानुसार निवडणूक प्रक्रिया कशी राबविण्यात येईल हे जाणून घेण्यासाठी AMBERNATH पोलीस ठाण्यात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीत पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे आणि वक्फ बोर्डचे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट अल्ताफ अली शेख यांच्यासह निवडणुकीच्या रिंगणात आलेले तीनही पॅनलचे प्रमुख आणि नागरिक उपस्थित होते. ही निवडणूक वक्फ बोर्डच्या नियमानुसार होणार असून यामध्ये खिदमत पॅनल, आवाम पॅनल आणि मोईम यूथ पॅनल असे तीन पॅनल असणार आहेत. या यावेळी वक्फ बोर्डचे नियुक्त केलेले निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट अल्ताफ अली शेख पोलीस प्रशासनाला निवडणूक प्रक्रिया समजावून सांगितली. तसंच वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचा आढावा घेऊन सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलीस प्रशासन सज्ज ठेवण्यात येणार असल्याचं सांगितलं. तसंच नागरिकांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन शांततेत मतदान करावं असं आवाहन पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी केलं आहे.
नमस्कार. AMBERNATH मस्जिद ट्रस्ट मुस्लिम जमात निवडणूक दोन हजार पंचवीसची आज ही बैठक होती. यामध्ये जवळपास तीन अ, मुख्य पॅनल अ, भाग घेत आहेत. त्यामध्ये अ, मुख्य निवडणूक अधिकारी जे वक्फ बोर्डाकडून आले होते त्यांनी या निवडणुकीविषयी माहिती सांगितली. त्यानंतर ह्या तिन्ही पॅनलमध्ये त्यांच्या काही शंका होत्या त्या अ, दूर करण्यात आल्या. त्यांना निवडणूक प्रक्रियेसंदर्भात पूर्ण माहिती सांगण्यात आली आणि अ, दिनांक एकोणीस अ, जानेवारीला ही निवडणूक आहे सकाळी आठ ते सहा आणि त्याची अ, मतमोजणी जी आहे ते वीस तारखेला आहे. त्यानंतर अ, रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. पोलिसांचा बंदोबस्त आपण अ, ठेवलेला आहे. जवळपास चाळीस कर्मचारी आणि दहा अधिकारी इथे अ, लावण्यात येणार आहेत आणि अ, तिथे वोटिंग झाल्यानंतरही स्ट्रॉंग रूमलाही आपण बंदोबस्त देणार आहोत. मतदारांना अ, जास्तीत जास्त वोटिंग करण्यासाठी अ, आवाहन करण्यात येत आहे. अ, त्यांनी आपल्या ओळखीचा पुरावा जो आहे तो सोबत आणावा आणि या मतप्रक्रियेमध्ये सहभागी होऊन शांततेत मतदान करावं.
यावेळी वक्फ बोर्डच्या अधिकाऱ्यांसह खिदमत पॅनलचे प्रमुख मेहमूद सय्यद, आवाम पॅनलचे प्रमुख सलीम चौधरी, मोमीन यूथ पॅनलचे सिकंदर कुरेशी यांच्यासह तीनही पॅनलचे सर्वच उमेदवार आणि नागरिक उपस्थित होते.